दीदी, तुझा फोन चार्जिंगला लावलेला ना, जा बघ जा, पडला फोन.
काय? मोबाईल तर तसाच आहे. हे कोण प्यायलं? जय, हे तू पिलस ना?
नाही दीदी, मांजर आलेली, तिने पिला.
मांजर नाही, तूच प्यायलं. तुला ना.
हा जय पण ना खूपच त्रास देते तिला.
दीदी, मम्मी तुला बोलवले, लवकर जा.
अरे, माझी ड्रॉइंग! जय, हे तू केलंस ना?
नाही दीदी, मी नाही केलं.
थांब, याला मी सोडणारच नाही.
दीदी, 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 मम्मी, दीदी कुठे गेली?
आणि दीदी ना, दीदी मामाकडे गेली. आता ती तिकडेच राहणार आहे, नाहीतर तुमच्या दोघांच्या मस्त्यात होतात ना.
दीदी, कशाला गेली? माझ्या बरोबर कोण खेळणार?
जय!
अरे जय, मी कुठे नाही गेली, मी तर तुझी मस्ती करत होते.